ते साडे तीन तासापर्यंतचा त्यांचा सराव हा कुठेतरी कामी येईल धनंजयच्या गोलंदाजी आणि दोन बॉल एक रन ओव्हर नंबर एक ची सुरुवात आकाश गायकर शॉट पॉइंटच्या बाजूने चेंडू खेळाडू धावतोय चिंडू थांबलाय आणि तोपर्यंत दोन धावा दोत्रेवाडीच्या गोल मैदानावरती मागील दोन दिवसामध्ये बावन्न ही हायेस्ट धावसंख्या आहे त्यामुळे फलंदाजांच्या बॅटमधून जेवढ्या धावा येतील तेवढ्या टीमसाठी फायदेशीर असतील आणि मैदानावरती थोडं गवत असल्या कारणाने चेंडू अलॉंग दी कार्पेट बाउंड्री क्लिअर व्हायला थोडा वेळ लागतोय त्यामुळे हवाई सफर आणि त्यासाठी प्रयत्न आकाश गायकरचे यानंतर नक्की असतील धावा संख्या तीन आकाश गायकर पुन्हा एकदा कट केलाय चेंडू समोर खेळाडू धावतोय वा फिल्डिंगचे प्रयत्न भरपूर आहेत दिनेश तर त्या ठिकाणी होते दोन दावा अतिगायी आणि विकेट जाण्याची चान्स आकाश लोंगलेला परतावा लागेल संकटात नाही आणि आकाश आता तंबू मध्ये जाई पहिली विकेट इथून आउट होताना फलंदाज बाद दोन दावा मिळाल्या आणि फलंदाज आकाश थोडा नाराज जरूर असेल पण आता परतावा लागेल जसा यशस्वी जयस्वाल एकशे पंचाहत्तर धावावरती रनआउट झाला शुभमन गिल होता समोर पण जयस्वाल आउट झाल्यानंतर शुभमन गिलने सुद्धा शतक केलं आता तसंच आकाश लोंगले आउट झालाय पण आकाश गायकर आता जबाबदारी घेऊन अतुल लोंगलेच्या साथीने पुढील डाव सांभाळे धनंजय आणि कुमार पाटीलने व्यवस्थितपणे चेंडू संपलेत या षटकामधले चार धावा झाल्यात पाच चार चेंडू पाच धावा विकेट आलीये पहिली धनंजय पुन्हा एकदा सज्ज आकाश गायकरचा शॉट डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय चेंडू सी मारे आकाश गायकरचा पहिला चौकार नऊ दावा पहिल्या पाच चेंडू मध्ये पॉवर प्ले मध्ये सुंदर सुरुवात रन्स येत आहेत पण विकेट टिकवणं तेवढंच महत्वाचं ठरेल आणि आकाशची विकेट गेल्यानंतर आकाश गायकरने आता जबाबदारीने बॅटिंग करताना ठोकलाय चौकार धनंजय पाच चेंडू संपले दावा नऊ शेवटचा बॉल लास्ट बॉल आकाश काय शॉट समोर खेळाडू बॉल पर्यंत येईल तो रन कंप्लीट पहिलं षटक दहा दावांनी समाप्त होत असताना दिबा पाटील उंबरोली हा संघ एक विकेटच्या मोबदल्यात दहा दावा राष्ट्रवादी चषकामध्ये आज कोणता संघ पुढे वाटचाल करेल आहे काल मेचकरवाडी हा संघ स्पर्धेच्या फायनलमध्ये पोहोचला आणि कोनदिवडे संघ सेमी फायनल मध्ये पराभूत झाला म्हणजे एका ट्रॉफीचा मानकरी असेल आणि आज आठ संघामधून कोणता संघ आज खरं तर सर्वच संघ पाहिलं तर एकापेक्षा एक वरचड असे संघ आहेत पहिला सामना सिद्धिविनायक नेरळपाडा आणि वंजारपाडा मध्ये झाला तिथे वंजारपाडा संघ विजयी झाला दुसरा सामना दिवा पाटील उमरोली आणि शेलू कुमार या संघामध्ये तिसरा सामना गावदेवी कोल्हारे वर्सेस कालभैरव मालेगाव आणि चौथा सामना जे के शेलू जय कोळंबा माता शेलू वर्सेस कळम जय ताडोबा कळम या संघामध्ये होईल त्यामुळे आज सर्वच संघ भारी आहेत बघायचं की कोणता संघ कोणत्या संघाला पराभूत करेल सीझन नवी आहे पहिली स्पर्धा आहे त्यामुळे कुठल्याही संघाचा अंदाज बांधणं थोडं कठीण आहे आणि जे के शेळू संघाचे देखील आगमन अविनाश तरेसर आणि त्यांची संपूर्ण टीम गणेश मसने राजू तरे सर्व रा या ठिकाणी दाखल होत आहेत पुन्हा एकदा जे के सी सी नवीन सीजन मध्ये गेल्या वर्षी सर्वाधिक टुर्नामेंट खेळणारा संघ होता जय कोळंबा माता शेलू पन्नाशी पार टुर्नामेंट या संघाने खेळल्या जिंकल्या किती हारल्या किती याला महत्व नाही पण ना खेळल्या भरपूर रेकॉर्ड ब्रेक टुर्नामेंट खेळणारा संघ म्हणजे जय कोळंबा माता शेलू गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज प्रेम कडा विकेट किपर कडे चेंडू रन्स आलेली नाहीये डॉट बॉल आकाश गायकर मागील दोन वर्षापासून खूप साऱ्या मॅन ऑफ द सिरीज जिंकणारा खेळाडू सध्या स्कोर कार्ड वरती दहा आहेत राष्ट्रवादी चषकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा ध्वज डौलाने फडकत असताना आपण पाहतोय आकाशचा शॉर्ट ऑन साइड ला लॉंग मध्ये अक्षय हारिक उभा आहे एक रन सिंगल स्कोअर कार्डवरती ऍडिशन होईल आणि अकरा धावा दिबा पाटील प्रतिष्ठान उमरोली टीमच्या बऱ्याचशा स्पर्धा गतवर्षी जिंकल्यात डे टुर्नामेंट नाईट टुर्नामेंट यावर्षी पहिली स्पर्धा आहे त्यामुळे शेलू आणि दिबा पाटील उमरोली या, या दोघांमधून कोणता खेळाडू प्रॅक्टिसमध्ये कोणता खेळाडू चांगल्या टचमध्ये कोणता खेळाडू इन्फॉर्म आहे हे प्रेडिक्ट करणं एक ते दोन स्पर्धामध्ये आपल्याला ते नक्की समजेल पण सध्या खेळ भारी सुरू आहे जिथे फुल टॉस दिलाय आतुलचा शॉट आणि पकडले कॅच रजत मसने फलंदाज इथून आउट आणि काळभैरव मालेगाव संघाचे सर्व खेळाडू उपस्थित झालेले आहेत राज भोईर सरांचं आगमन राज सर आपलं मनपूर्वक स्वागत आणि आपल्या टीमचं सुद्धा आणि जे बाउंड्री लाईनच्या आतमध्ये खेळाडू उभे आहेत त्यांना विनंती करतो की आपण बाउंड्री लाईनच्या पलीकडे जावं जिथून फिल्डिंग करणाऱ्या टीमला कुठलाही त्रास होणार नाही अतुलने प्रयत्न भारी केला होता पण चेंडू क्लिअर करू शकला नाही फुलटॉस होता अकरा वरती दुसरी विकेट आउट झाली नवीन बॅट्समन फलंदाज दिलीप, दिलीप मैदानाच्या आतमध्ये उतरलेत समोर गोलंदाज प्रेम हलकीशापिल कुठल्याही धोकाने बॅटर सेफ डॉट बॉल अकरा धावा आणि विकेट आउट झालेत तर मात्र दोन ओव्हर नंबर दोन चेंडू समाप्त झालेत प्रेमच्या या षटकामधील टोटल चार अवघी एक दाव चार चेंडू मध्ये एक धाव खर्च केले गोलंदाजाने शेलू टीम साठी कुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली तर या गोलंदाजाने आतापर्यंत चार चेंडू व्यवस्थितपणे टाकलेत पाचवा चेंडू दिलीपचा शॉट खेळाडू दूर स्वतः गोलंदाज पुढे सरसावलाय सिंगल मिळेल बारा धावा टीम दिबा पाटील उंबरोलीच्या पहिल्या मॅच मध्ये फोर्टी टू टार्गेट असताना सामना शेवटच्या ओव्हर पर्यंत आला होता बावन्न ही मागच्या पंधरा मॅचेस सोळा मॅचेस मध्ये बावन्न हाय्यस्ट धावा संख्या त्यामुळे दिबा पाटील उंबरोली आकाश सावधगिरीने संघासाठी बॅटिंग करतोय रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न होता आणि षटक क्रमांक दुसरं इथून पाहतोय पंचांचा निर्णय आला व्हाइट बॉल व्हाइट बॉल एक्स्ट्राची दावा ऍड होईल टीमच्या खात्या टोटल तेरा टोटल तेरा रन्स एक बॉल अजूनही शिल्लक आहे वन टू गो आणि प्रेम जरूर पंचांकडे थोडी चर्चा करतोय पण अंपायर डिसिजन विल बी फायनल नो डीआरएस कुठल्याही टीम साठी डी आर एस नसेल याची नोंद घ्या शेवटचा बॉल आकाशच्या बॅटमधून निघालेला शॉट स्क्वेअर लेग मधून खेळाडू शॉर्ट फाईन लेगचा पुढे आला एकच रन देऊन जाईल चेंडू समाप्त ओव्हर नंबर दोन कम्प्लीट दावा झाल्यात चौदा दिबा पाटील उमरोली संघाचे दोन विकेट इथून आउट झालेले शेलू संघाचा तुफान वेगाने बॉलिंग करणारा बॉलर म्हणजे रजत आणि रजतच्या विरोधात आकाश गायकर ही लढाई आता बघण्यासारखी आहे दोघेही बरेच वर्ष क्रिकेट खेळतात आपापल्या टीमसाठी आणि आता रजतच्या विरोधात आकाश गायकर हे द्वंद्व बघण्यासारखं असेल आणि स्कोअर कार्डवरती धावायचं फक्त चौदा थर्ड ओव्हरला सुरुवात रजत टू आकाश फर्स्ट बॉल रजतच्या बाजूने चेंडू निघाला अनिकेत अनिकेतकडे चेंडू आहे अनिकेत सिंग धोनी फॅन आहे पण विकेट कीपिंग त्याने सोडलेली आहे आणि लॉन्ग ऑफ मध्ये तो तैनात आहे आणि एक सिंगल रन ने धाव फलकावरती धावा दिबा पाटील उमरोली टीमच्या पंधरा शेलू संघाचा केतन मात्रे म्हणून त्याची ओळख आहे तो अनिकेत सध्या बाउंड्री लाईन टच फिल्डिंग करतोय रजतचा धीम्या गतीचा चेंडू हवेत आहे अक्षय खारिक थोडा थांबला त्याला माहित आहे की चेंडू पर्यंत पोहोचणं थोडं अशक्य होईल पण धोत्रेकरांनी धोत्रेवाडीच्या गोल मैदानावरती गवताच्या गाद्या टाकलेल्या तिथे तुम्ही डाईव्ह मारू शकता आणि ती चान्स अक्षयकारिकने घ्यायला हवी होती धावा संख्या सोळा षटक क्रमांक तिसरा दोन बॉल संपलेत नंबर थ्री तिसरा बॉल परफेक्ट शॉट डीप स्क्वेअर लेगच्या वरून चेंडू सीमारेषा पार एका टप्प्याने चेंडू चाललाय बाउंड्री पलीकडे चौकार आकाश गायकर आता रिस्क घ्यावी लागेल खेळाडू त्या ठिकाणी तैनात नव्हता क्षेत्र मोकलं होतं आउटफील्डमध्ये चेंडू पडल्यानंतर सरळ सीमा पार गेला आकाश गायकरच्या बॅटमधून निघालेला या इनिंगचा हा चौकार आणि आता रजत फिल्डिंगमध्ये चेंजेस करावा हवा का याचा विचार करेल कारण आकाश गायकर आता स्ट्राईक रेट वाढवतोय आणि धाब संख्या वाढवायची आहे कारण स्कोअर सध्या वीस अंकावरती आणि अजून इनिंगचे नऊ बॉल शिल्लक आहेत ज्या मैदानावरती सोळा मॅचेस मध्ये बावन्न धावसंख्या हायेस्ट आहे त्या अनुषंगाने आकाशला माहित आहे की वीस झाल्या आणखी वीस पंचवीस जर टीमच्या टोटल मध्ये आल्या पुढच्या नऊ बॉल मध्ये तर एक फायटिंग टोटल आपल्या टीमची होईल रजत पुन्हा एकदा सज्ज होईल ओव्हर नंबर तीन मध्ये ओव्हर द विकेटने धीम्या गतीचा चेंडू फुल टॉस होता आणि धनंजय नोबॉल पंचांगडून नोबॉल सुद्धा घोषित झालाय नोबॉल प्लस दोन टोटल तीन धावा आता थोडा गिअर चेंज झालाय तीन धावा नोबॉल no प्लस दोन तीन धावा आणि फ्रीडची ची चान्स येते आता आकाश गायकरला स्कोर कार्ड वरती धावा वाढल्या तेवीस धावा आणि फ्रीडचा चेंडू बिग चान्स फॉर आकाश गायकर रन्स येतील हा बऱ्याचशा सपोर्टरचा अंदाज होता आणि आता बघायचं फ्रीट आकाशच्या बॅट मधून फ्री स्टाईल शॉट षटकार रजतच्या गोलंदाजीवरती धाव संख्येची बरसात चौकारानंतर षटकार आलाय आता स्कोर उंचावलाय एकोणतीस जावा दोन ओव्हर आणि चार चेंडूच्या समाप्ती नंतर अजून दोन बॉल आहेत रजत आता कशा रणनीतीने गोलंदाजी करेल समोर आकाश गायकर आहे स्कोर आहे कोणतीस आहे थोडा स्पीड पकडला चेंडूच्या खाली पकडली कॅच टीट फॉर टॅट दोन चेंडू आकाश गायकरचे होते एक चेंडू रजाचा विकेट खात्यात फलंदाज बाद दिबा पाटील उमरलेला झटका क्रमांक तीन मैदानावर